श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आई तुळजाभवानी माते नमो नमः. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे असे काही संकेत असतात की ज्याच्यावरून तुम्ही ओळखून जा की तुमच्या घरात कुलदेवतेचा वास आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. हे 7 असे काही संकेत सांगणार आहे की कुलदेवतेचे नियमित तुमच्या घरात येतात व तुमच्या घरात वास करतात. नमस्कार मित्रांनो, आपल्या प्रत्येकाची आपल्या कुलदेवतांवर आणि कुठल्या ना कुठल्या देवावर निस्सीम भक्ती असते, श्रद्धा असते. आपण आपल्या कुलदेवताची दररोज मनोभावे पूजा अर्चना करतो, साधना करतो आणि कधीकधी ही साधना फलासही येते. जेव्हा कुलदेवता आपल्या घरात येऊन वास करू लागतात, ही कुलदेवता जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये वास करू लागते. अर्थातच हा वास अदृश्य स्वरूपात असतो. ती कुलदेवता आपल्याला दिसू शकत नाही, मात्र या कुलदेवतेकडून काही संकेत मात्र आपल्याला मिळत असतात, आपण ते ओळखायला हवेत. मग तर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे काही 7 संकेत सांगणार आहे की जेणेकरून तुम्ही ओळखून जा की आपल्या घरात कुलदेवतेचा वास आहे. तर पहिला संकेत असा आहे मित्रांनो, जर तुम्हाला पहाटे म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये कंपन जाणवत असतील, शरीर जर सूक्ष्मरित्या थरथरत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये कुलदेवी आणि कुलदेवतांचा वास निर्माण झालेला आहे. ते आपल्या वास्तूमध्ये वास्तव्य करत आहेत आणि त्यांच्या कृपेने सर्व काही चांगलं, शुभ आणि मंगलच होणार आहे. अशाच प्रकारची कंपनं ही संध्याकाळी म्हणजे सूर्यास्त समयसुद्धा जाणवतात. यास 2 वेळा आहेत. पहिली वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त आणि दुसरी वेळ म्हणजे सायंकाळ, जेव्हा सूर्य मावळू लागतो. देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा अनेकदा आपल्याला भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांची एक जाणीव घडून देते. ही आता की ही गोष्ट नक्की घडणार आहे, की आता असं होणार आहे, असा अंदाज अनेक जणांना येऊ लागतो आणि हा अंदाज खरासुद्धा ठरतो. जर तुमच्या बाबतीत तुम्हाला भविष्यातील घटनांचा अंदाज वर्तवता येत असेल, भविष्यात कोणत्या घटना घडणार आहेत हे जर तुम्ही सांगू शकत असाल तर हा सुद्धा संकेत आहे की तुमची कुलदेवी आणि इतर देवतांच्या कृपेने तुम्हाला ही एक दैवी शक्ती प्रदान केलेली आहे. तसेच मित्रांनो, अजून एक फार मोठा संकेत तो म्हणजे कुटुंबावर, आपल्या घरावर कितीही मोठं संकट येऊ दे, अगदी कोणतीही विपत्ती येऊ दे, अशा संकटसमयी जर तुमची तुमच्या कुलदेवतेवरची श्रद्धा ढळत नसेल, तुम्ही ज्या देवावर विश्वास ठेवतात व विश्वासावर तुमची श्रद्धा जर कमी होत नसेल, तो विश्वास अगाध राहत असेल तर हा सुद्धा एक मोठा संकेत असतो की ही बुद्धी तुम्हाला त्या देवाने दिली आहे की कुलदेवतेचा वास तुमच्या घरात होत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या कुटुंबात जे सदस्य असतील त्यांच्यातील भांडणे संपवून जर प्रेम वाढीस लागत असेल, घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांशी प्रेम भावनेने वागत असेल तर हा सुद्धा संकेत असतो की कुलदेवता आणि इतर देवी देवता आपल्या घरात वास करत आहेत. तसेच मित्रांनो, अनेक जणांना स्वप्नामध्ये लहानशा मुलींचं वारंवार दर्शन होत असतं. एक छोटीशी सुंदर अशी मुलगी जणू काही प्रत्यक्ष महालक्ष्मी अशी छोटीशी निरागस मुलगी दिसते. तर अशी मुलगीच वारंवार तुम्हाला स्वप्नामध्ये दर्शन देत असेल तर हा देखील संकेत आहे की तुमची कुलदेवी आणि इतर देवतांची कृपा तुमच्यावर होत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या घरामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होणे, फुले घरात नसताना सुद्धा जर तुम्हाला एक प्रकारचा मनमोहक मनोहर मोहक सुगंध तुमच्या घरामध्ये तुमच्या घराच्या आसपास जर जाणवत असेल तर हा सुद्धा संकेत असतो की दैवी शक्ती आपल्या घरात आहे. तसेच मित्रांनो, देवी देवतांचे आपल्या घरातील वास्तव्याचा आणि एक शेवटचा संकेत तो म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये गृहलक्ष्मी म्हणजेच घरातली स्त्री जे काही बनवते जर ते स्वादिष्ट बनत असेल, चविष्ट चवदार बनत असेल तर समजून जावे की तुमची कुलदेवी आणि तुमची अन्नपूर्णा माता तुमच्यासोबत आहे, तुमच्यावर प्रसन्न आहे. तर अशा प्रकारे आपण देखील हे समजून जा की घरामध्ये तुमची कुलदेवी देवतांचा वास नक्की आहे. अशा वेळी उतू नका, मातू नका आणि या देवी देवतांना अजून कसा प्रसन्न करता येईल, त्याची कृपा कशी प्राप्त करता येईल यासाठी सद्वर्तन, दानधर्म करा, पूजा पाठ करा आणि आपला धर्म, आपली संस्कृती कधीही विसरू नका. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता पण बरंच काही सांगून जात होता. तुम्हीही तुमच्या घरातील संकेत ओळखू शकता. तुमच्या घरातील वातावरण, तुमच्या घरातील निगेटिव्ह पॉझिटिव्ह एनर्जी याच्यावरूनही तुम्ही ओळखू शकता की आपले कुलदेवता किंवा इतर देवता आपल्या घरामध्ये वास्तव्यास आहेत की नाहीत. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. आई तुळजाभवानीचे भक्त असाल तर कमेंटमध्ये आई तुळजाभवानी माते नमो नमः, तसेच स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ, आई तुळजाभवानी नमो नमः.